रसिक हो नमस्कार. आपल्या गावाबद्दलची ओढ कशी हवी माहीत आहे? सावरकरांच्या ने मजसी ने परत मातृभूमीला या कविते इतकी उत्कट असली पाहिजे. प्राध्यापिका गंगा गवळी पवार यांची गावाकडच्या आठवणी ही कविता ऐकल्यानंतर तुम्हाला आपल्या गावची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. अभिवाचन Umesh Shinde. हृदयाच्या कुपीत जपल्या आहेत मी गावाकडच्या आठवणी. हृदयाच्या कुपीत जपल्या आहेत मी गावाकडच्या आठवणी. जरी शहरात असले मी, जरी शहरात असले मी. भल्या पहाटे उठून आई दही घुसळून काढायची लोणी. जाग यायची मग जेव्हा ऐकू यायची वासुदेवाची गाणी. भल्या पहाटे उठून आई दही घुसळून काढायची लोणी. जाग यायची मग जेव्हा ऐकू यायची वासुदेवाची गाणी. रात्री अंगणात बघायची नक्षत्र आणि शुक्राची चांदणी. मन मोहून जायचे जेव्हा गंधाळून जायची रातराणी. रात्री अंगणात बघायची नक्षत्र आणि शुक्राची चांदणी. मन मोहून जायचे जेव्हा गंधाळून जायची रातराणी. त्या दऱ्या खोऱ्या डोंगर खुणावतात आजही. त्या दऱ्या खोऱ्या डोंगर खुणावतात आजही. झुळझुळणारी नदी आणि पक्ष्यांचे आवाजही. फुलपाखरांमागे धावताना हुंदडायला होते मोकळे माळरान. फुलपाखरांमागे धावताना हुंदडायला होते मोकळे माळरान. सख्यांसंगे गप्पा मारताना विसरून जायचे देहभान. मदतीला धावायची भोळी भाबडी माणसं. मदतीला धावायची भोळी भाबडी माणसं. मतभेद विसरून जपायची नाती. अशा गोड आठवणीनं साद घालते मजला माझ्या गावची माती. अशा गोड आठवणींनं साद घालते मजला माझ्या गावची माती. खूप धन्यवाद.